शुभविवाह या मालिकेच्या 10 नोव्हेंबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो खरं तर आता खूप मोठा खुलासा होताना आपल्याला दिसणार आहे. म्हणजे अपूर्वाच्या समोर आकाशने नाही तर हे सगळं अभिजितने केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आता येणार आहेत. म्हणजे भूतकाळामध्ये जे काही घडलं ते आकाशचं नाव वापरून अभिजितने केलंय आणि अभिजित हा सेम टू सेम बलदेवसारखा दिसतोय. हे सगळं सगळं आता उलगडणार आहे. इकडे आपल्याला दाखवलं जातं, अपूर्वा आपल्या आईला म्हणत असते, त्या दिवशी जे काही घडलं ते मी तिथे असते तर कदाचित घडू दिलं नाही आणि तुम्ही घडेपर्यंत मला कोणी काही सांगितलंच नाही. आणि मग फ्लॅशबॅकमध्ये काय घडलं होतं आपल्याला दाखवलं जातं. अपूर्वाच्या बाबांना धमकी देण्यासाठी गुंड येतात आणि ते सांगतात की आत्ताच्या आत्ता हे घर खाली करा. तितक्यात तिथे अभिजित पोचतो आणि त्यावरती ते सांगायला लागतात की हे बघा, आम्ही कोणत्याही प्रकारे हे घर खाली करणार नाही. त्यावरती अभिजित तिकडे येतो आणि मी अभिजित पटवर्धन, नमस्कार, तुम्हाला काही झालं तरी हे घर खाली करायला लागेल, कारण ना म्हणजे काही झालं तरी तुम्ही या घरात राहू शकत नाहीत, कारण तुम्ही या घराच्या पेपरवरती सह्या केलेल्या आहेत. यावरती आता इकडे अपूर्वाचे बाबा ते पेपर पाहतात आणि पेपर पाहिल्यावरती मग आता ते लगेचच सांगायला लागतात की ह्या सह्या खोट्या आहेत, आम्ही या सह्या केलेल्या नाहीयेत, तुम्ही आता काही झालं तरी आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करताय. यावरती अभिजित म्हणतो, हे बघा तुम्ही नीट एकदा पेपर बघून घ्या, अहो तुम्हीच सह्या केल्यात, तुम्हीच तर या सगळ्यामध्ये आता सह्या करून आमच्याकडून मोबदला घेतल्यात. यावरती ते म्हणतात तुम्ही आम्हाला फसवण्याचा प्रयत्न करू नका. यावरती अभिजित म्हणतो, हे बघा आकाश महाजन यांनी ही सगळी प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे आणि त्यामुळे तुम्ही आता इकडे थांबू शकत नाहीये. अपूर्वाचे बाबा खूपच चिडतात आणि पैशाच्या जोरावरती तुम्ही काही करू शकता का असं आता म्हणायला लागतात. या गोष्टी आम्ही सहन करणार नाही आहोत, तुम्ही असाल मोठी माणसं पण तुमच्या घरची आमची जी काही प्रॉपर्टी आहे ती आम्ही देणार नाही. यावरती अपूर्वाची आई सांगायला लागते, खरं सांगायचं तर आता तुम्हाला माहित नाहीये का की या घराची किंमत किती आहे, हल्ली जागेंची किंमत किती आहे आणि त्यानंतर तुम्ही आता आमच्याकडून या अशा पद्धतीने कशा काय हे करून घेऊ शकता. यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेचच अभिजित, ठीक आहे मला माहित नाहीये का या जागेची किंमत, पण तुम्हाला माहिती आहे का मी कोण आहे ते, मी अभिजित पटवर्धन आहे असं म्हणत तो आता चांगलीच धमकी देतो आणि धमकी देत तो सांगायला लागतो की जर का 5 मिनिटाच्या आत हे घर खाली झालं नाही तर मी काय करेन ना हे मात्र तुम्हाला सांगता येत नाहीये. आणि त्यानंतर मग तुम्हाला समजेल की अभिजित पटवर्धन ही काय चीज आहे ते. त्यामुळे 5 मिनिटाचा वेळ देतोय, या 5 मिनिटामध्ये घर पटापट खाली करा असं म्हणत अभिजितने प्रेक्षकांनो त्यांना आता खूपच मोठी धमकी दिलेली आहे. आणि आता तरी सुद्धा अपूर्वाचे आई वडील या धमकीला काही घाबरलेले नाही आहेत. आणि त्यानंतर अभिजित बाहेर गेलाय. अभिजित बाहेर गेल्यानंतर मग आता लगेचच इकडे त्या गुंडांनी आता इकडे तमाशा सुरू केलेला आहे. गुंडांनी आता ताबडतोब सगळी घरफोड करायला घेतलेली आहे.
सगळं घराच्या इथले अस्ताव्यस्त करायला घेतलेलं आहे. अपूर्वाची आई तिला थांबवते आहे, पण ते गुंड काही थांबत नाहीत आणि इथेच नक्की काय घडलंय ते आपल्याला कळतच नाही. त्यानंतर अपूर्वाचा सीन दाखवला जातो. अपूर्वा खूपच चिडलेली आहे. मला सांगितलंच नाही, तुम्ही मला सांगितलं असतं तर मी हे होऊच दिलं नसतं. माझ्यासोबत जी बातमी आली ती डायरेक्ट वेगळीच बातमी आली आणि हे सगळं आकाश महाजन यांनी केलंय. त्यांना त्यांना ती प्रॉपर्टी हवी होती आणि या प्रॉपर्टीसाठी जर का त्यांनी हे सगळं केलंय तर मी त्यांना सोडणार नाही, तिळतिळ करून त्यांना मारणार म्हणजे मारणार असं म्हणत ती आता अभिजितला म्हणजे तिला माहित नाहीये की हे सगळं अभिजितने केलंय आतापर्यंत. ती आकाशला समजते कारण अभिजितने तिकडे जाऊन आकाशचं नाव घेतलंय प्रेक्षकांनो. तोपर्यंत इकडे आपल्याला दाखवलं जातं की महाजनांच्या बंगल्यावरती पोलीस आलेले आहेत आणि पोलीस महाजनांच्या बंगल्यावरती आल्यावरती आकाश महाजन, भूमी महाजन असा आता आवाज देत आहेत. ज्या वेळेला ते आवाज देतात त्यावेळेला भूमी येते आणि तुम्हाला अपूर्वा पाहिजे का, पण अपूर्वा इकडे नाहीये. त्यावरती मग आता ते सांगतात नाही, आम्हाला अपूर्वा नको आहे, आम्ही भूमी महाजन आणि आकाश महाजन यांना अरेस्ट करायला आलेलो आहोत. यावरती आता भूमी सांगते का हो इन्स्पेक्टर साहेब काय झालं, आम्ही काहीही गुन्हा केलेला नाहीये, तुम्ही का आम्हाला अरेस्ट करायला आलेला आहात? यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात तुम्ही गुन्हा नाही तर तुम्ही खूप मोठा क्राईम केलाय, खून केलाय तुम्ही, खून. तितक्यात तिथे आकाश येतो आणि काय आम्ही कोणत्याही प्रकारचा खून वगैरे काही केलेला नाहीये असं सांगायला लागतो. त्यावरती मग आता ते म्हणतात तुम्ही 7 वर्षापूर्वी रागिणी पटवर्धन यांचा खून केलाय. यावरती आकाश आणि भूमी दोघं जण खूपच गडबडतात आणि त्यानंतर मग आता लगेचच आकाश सांगायला लागतो काय बोलताय तुम्ही, तुम्ही खूप चुकीचं बोलताय, काहीही असं घडलेलं नाहीये, आम्ही कोणताही खून केलेला नाहीये. यावरती ते म्हणतात आमच्याकडे सगळे पुरावे आहेत, त्यामुळे पुरावे असल्या कारणाने आता आम्ही काहीही तुम्हाला थांबवू शकत नाही आहोत किंवा आम्ही तुमची काहीच मदत करू शकत नाही, आत्ताच्या आत्ता चला असं म्हणत मग मात्र आता इकडे आकाश आणि भूमीला अरेस्ट करण्यासाठी पोलीस आता हवालदारांना सांगतात आणि हवालदार बेड्या घेतात आणि बेड्या घेऊन आता इकडे त्याला अटक करण्यासाठी येतात. तोपर्यंत छोटी क्षितिजा तिकडे आलेली आहे आणि क्षितिजा ज्या वेळेला तिकडे येते आणि त्यावेळेला ती पाहते की आई बाबांना घेऊन चाललेत. मग क्षितिजा थोडीशी गडबडलेली आहे. आई बाबा तुम्ही कुठे जाताय, आई बाबा मला सोडून तुम्ही जाऊ नका ना. यावरती आकाश म्हणतो बाळा तू काळजी करू नकोस, आम्ही लगेचच येतोय. यावरती ती म्हणते नाही, तुम्ही मला सोडून जाऊ नका, मला सोडून जाऊ नका असं म्हणत मग मात्र ती आता बोलायला लागलेली आहे. पण आता पोलीस काही कोणाचं ऐकतच नाहीयेत. पोलीस आता आकाश आणि भूमी यांना घेऊन तिकडून निघालेले आहेत. बरं, हे सगळं चालू असताना आता आकाश खाली पडतो, त्याला चक्कर येते आणि ऍक्च्युली हे आकाशचं स्वप्न असतं. बसल्या बसल्या बेडच्या बाजूला आकाशला झोप लागलेली असते आणि त्यानंतर स्वप्नातून तो एकदम जागा होतो. क्षितिजा क्षितिजा असं मोठ्या मोठ्याने ओरडायला लागतो. त्यावरती भूमी तिकडे येते आणि आकाश काय झालं? यावरती आकाश म्हणतो भूमी मला खूपच भीती वाटत आहे, मी खूप घाणेरडं स्वप्न बघितलं, हा कोणता संकेत असू शकेल का? यावरती भूमी म्हणते आकाश तू सतत डोक्यामध्ये तोच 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 विचार करत आहेस ना, म्हणून तुला असं वाटतंय की काहीतरी अघटित घडणार आहे, पण असं काहीही नाहीये. तू स्वतः डोक्यामधून पहिला आता हा विचार काढून टाक. यावरती आकाश म्हणतो नाही भूमी. यावरती ती सांगते कसं आहे ना, आपल्या डोक्यामध्ये सतत तोच विचार आहे आणि म्हणून तुला असं वाटतंय. इकडे तोपर्यंत अपूर्वा सांगत असते, मी शिकायला पुण्याला गेले होते, पण त्यावेळेला डायरेक्ट मला जो कॉल आला तो कॉल एकदम भयंकर होता आणि त्यानंतर माझं सगळं आयुष्य 360 डिग्रीमध्ये बदलून गेलेलं आहे. अपूर्वाचा आता भूतकाळ पुन्हा एकदा आपल्याला दाखवला जातो आणि त्यावेळेला अपूर्वा शिकत असते पुण्याला. तिला तिच्या वडिलांच्या मोबाईलवरून फोन आलेला असतो आणि त्यानंतर मग आता अपूर्वाला सांगितलं जातं की तुझ्या वडिलांनी आणि भावानी दोघांनी सुसाईड केलेली आहे. आणि त्यानंतर धावत पळत अपूर्वा घरी येते. घरी आल्यावर ती पाहते तर काय, वडील आणि भाऊ दोघं जण आता इकडे तिकडे उभे म्हणजे तिकडे झोपलेले असतात आणि आता बाकीची लोक चर्चा करत असतात. त्यांची आता चर्चा ती ऐकत असते. त्यावेळेला चर्चा लोकांची ही चालू असते, काय माहिती खरंच सुसाईड केली की काय केली, काल ते आले ना आकाश महाजन त्यांची लोक, काय माहिती मोठ्या लोकांच्या मोठ्या गोष्टी. कारण हे एकच घर असं होतं की ज्यांनी आता आपलं घर देण्यासाठी नकार दिला होता. बाकी सगळ्यांनी आपण तर आपलं घर देऊन टाकलं होतं. या लोकांनी त्याच वेळेला जर का घर देऊन टाकलं असतं ना तर कदाचित यांच्यावरती ही आता गोष्ट आली नसती किंवा कदाचित त्यांच्यावरती हे आता म्हणजे संकट कदाचित आलं नसतं. असं म्हटल्यावरती आता इकडे हे लोक सगळे बोलत असताना अपूर्वा हे ऐकत असते आणि अपूर्वा ऐकते आणि ती विचार करायला लागते, म्हणजे हे सगळं आकाश महाजन यांच्या गुंडांनी केलंय तर, आणि माझे बाबा आणि माझा भाऊ कधीच असं मला आणि माझ्या आईला सोडून सुसाईड करू शकत नाहीयेत. आम्हाला असं एकट्यांना सोडून ते कधीच स्वतःचा जीव संपवू शकत नाहीयेत, असं कधीही होणार नाहीये. काहीतरी गडबड आहे आणि आता या सगळ्यामुळे मला याचा शोध घेतला पाहिजे. पण अपूर्वा त्यावेळेला टोटली हेल्पलेस असते, कारण अपूर्वाकडे ना जॉब असतो ना काही, आणि त्यातच आता हा धक्का बसल्याने तिची आई पूर्णपणे आता वेडी झालेली आहे. ती डोक्याला हात मारते. अचानकपणे तिच्या आता मानसिकतेवरती परिणाम झालाय आणि मानसिकतेवरती परिणाम झाल्यामुळे ती आता काहीच बोलेनाशी झाले. तिची अवस्था अशी झाली की ती अपूर्वाला सुद्धा ओळखण्याशी झाली होती. मग त्यानंतर अपूर्वा सांगायला लागते, आई, ज्या आकाश महाजन यांनी आता तुझं सौभाग्य आणि तुझा मुलगा, माझे वडील आणि माझा भाऊ आपल्यापासून हिरावून घेतलं, त्याला त्याच वेळेला मला आता अद्दल घडवायची होती, पण त्यावेळेला मला ते शक्यच नव्हतं, कारण माझे हातात काहीच नव्हतं. माझ्या हातात काही नसल्या कारणाने मी काहीही करू शकत नव्हते. पण ना आत्ता तसं नाहीये. मी त्याच वेळेला ठरवलेलं की मी माझी अशी पोझिशन बनवेल की आकाश महाजन आणि त्याला चांगलाच धडा शिकवू शकेन. माझ्या हसत्या खेळत्या कुटुंबाला एका क्षणात उद्ध्वस्त केलं, नाहीतर आपलं चौकोनी कुटुंब छान राहिलं असतं, माझ्या भावाचा संसार असता, आपण सगळे एकत्रित राहिलो असतो. पण या आकाश महाजन यांच्यामुळे हे सगळं घडलेलं आहे आणि त्याचाच बदला घेण्यासाठी मी आता मेहनत करून ACP या पदापर्यंत पोहोचलेली आहे आणि त्याला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. अपूर्वाला अजूनही प्रेक्षकांनो सत्य समजलेलं नाहीये आणि आई मात्र तिची आता घर पडलं घर पडलं इतकंच बोलत आहे. तिला मध्येच काही गोष्टी आठवत आहेत, मध्येच तिला चक्कर येते, मध्येच ती आता पूर्णपणे बेशुद्ध पडत आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग आता अपूर्वा आपल्या आईला वचन देते आणि सांगते, तू काळजी करू नकोस, काही झालं तरी सुद्धा मी तुला कोणत्याही परिस्थितीमध्ये निराशा करू देणार नाहीये. इकडे तोपर्यंत भूमी क्षितिजाचा अभ्यास घेते आहे आणि ती तिला टेबल पाठ करायला सांगते आहे. ज्या वेळेला क्षितिजाला टेबल ती सांगते, ती स्वतः सांगते आहे 2 2 jar 1, 2 2 jar 4 आणि ती डायरेक्ट 2 5 जार 12 असं म्हटल्यावरती क्षितिजा सांगते, आई अगं तुझं लक्ष नाहीये का? यावरती भूमी आता सांगायला लागते, सॉरी बाळा, अगं मी कसला तरी वेगळाच विचार करत होते. त्यावरती ती सांगायला लागते, आई मी एक गोष्ट विचारू का, तुला कसलं टेन्शन आहे का? यावरती मग आता थोडीशी भूमी चपापते, आपल्या मुलीला असा का प्रश्न पडावा असं तिला वाटायला लागतं आणि त्यावरती ती म्हणते, नाही ग बाळा असं म्हटल्यावरती ती सांगते, मग तू असं का म्हटलीस, म्हणजे तुला टेन्शन नाहीये तर तू चुकीचं कसं म्हटलीस, तू काहीतरी वेगळा विचार करती आहेस ना? यावरती भूमी सारवासारव करण्याचा प्रयत्न करत असताना आकाश तिकडे येतो आणि हो बाळा आम्हाला टेन्शन आहे असं म्हणायला लागतो. म्हणजे कसं सांगू तुला, आम्हाला आहे टेन्शन या गोष्टीचं, तुला तुझ्या टीचरांचा कॉल आला होता आम्हाला, तुझ्या टीचरांनी आम्हाला सांगितलं होतं की क्षितिजा ही आता मॅथ्समध्ये थोडीफार वीक आहे आणि त्यामुळे मग आम्हाला टेन्शन येणं साहजिकच आहे की नाही. तू सांग बरं, तू मॅथ्समध्ये कमी मार्क आणलेस तर आम्हाला टेन्शन नाही का येणार? यावरती क्षितिजा कान पकडते आणि सॉरी आई, माझं चुकलं, यापुढे मी चांगला अभ्यास करेन आणि त्यानंतर मग आता मी चांगले मार्क काढेन असं म्हटल्यावरती भूमी म्हणते, गोड ग ती माझी पोरगी असं म्हणत कान पकडून क्षितिजाने सगळ्यांचं मन जिंकलेलं असतं. मग त्यानंतर इकडे आता क्षितिजा विचारायला लागते की आई मला एक गोष्ट सांग ना, मॅथ्समध्ये तू कशी होतीस? यावरती भूमी सांगते, मी पण तुझ्यासारखी मॅथ्समध्ये थोडीफार वीक होते. त्यावरती ती आता आकाशला विचारते की डॅडा तू कसा होतास मॅथ्समध्ये? यावरती आकाश सांगतो, माझं मॅथ्स इतकं चांगलं होतं ना, माझं मॅथ्स खूपच भारी होतं. यावरती लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, मग मनुमावशी बरोबर बोलते. यावरती आकाश म्हणतो, काय ग, काय मनुमावशी तुला बोलते? यावरती ती सांगायला लागते, मनुमावशी मला आता सांगत होती की मी थोडी आईसारखी आहे, थोडी बाबांसारखी आहे. त्यावरती आता इकडे मला कधीतरी चांगले मार्क मिळतात, कधीतरी कमी मिळतात असं म्हणत आता इकडे ती बोलत असते आणि त्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, तू आणि तुझी मनुमावशी तुमच्या दोघींचं काय चालू असतं मला खरंच कळत नाहीये असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती क्षितिजाला पिटाळते. क्षितिजा बाहेर गेल्यावरती आकाश म्हणतो, कसं आहे ना भूमी, कशी आहे आपली लेक, किती बोलते. यावरती भूमी म्हणते, आकाश खरं तर जर का आपण टेन्शनमध्ये आहोत हे क्षितिजाने जर का जाणलेलं आहे तर मला असं वाटतंय की आपल्या घरातल्या लोकांना सुद्धा आपल्याबद्दल अनेक प्रश्न पडलेले असतील. कदाचित त्यांना सुद्धा या सगळ्यामध्ये आता वाटत असेल ना की काहीतरी म्हणजे आपण वेगळं वागतोय. यावरती आकाश म्हणतो, हो, म्हणूनच मी तुला सांगतोय की आपण आपलं वागणं जितकं नॉर्मल ठेवता येईल तितकं नॉर्मल ठेवलं पाहिजे. बरं, हे सगळं चालू असताना आकाश म्हणतो, हे बघ, म्हणजे ती आपल्याला साडी दिली ना आत्याची, त्यानंतर मी आता आपल्या इथलं CCTV footage check केलं तर आपल्या इथले CCTV footage त्यावेळेला करप्ट होते. पण त्यानंतर मी एक काम केलेलं आहे, मी आजूबाजूच्या बंगल्यांच्या इथलं CCTV footage घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे CCTV footage आपल्याला मदत करू शकतं असं म्हटल्यावरती भूमी आणि आकाश लॅपटॉपवरती ते CCTV footage लावतात, जेणेकरून आता इकडे त्यांना त्या CCTV फुटेजमध्ये त्या माणसाबद्दलची काही माहिती मिळावी. मग त्यानंतर आकाश आणि भूमी ते CCTV footage लावतात. त्याच वेळेला तो माणूस बाईकवरून आलाय खरा. त्यावरती भूमी म्हणते, हे काय आकाश, अरे हा माणूस तर बाईकवरती दिसतोय आपल्याला. यावरती आकाश म्हणायला लागतो, हो मी हे फुटेज पाहिलं, पण बघ ना त्यांनी मास्क घातलंय आणि तो माणूस तेवढाच आपल्याला दिसतोय, बाकी त्याचं काहीच कळत नाहीये. बाकी याच्या व्यतिरिक्त तुला काय याच्यामध्ये जाणवते का किंवा तुला काय वेगळं दिसतंय का, हे तू CCTV footage एकदा चेक कर. पण त्याच वेळेला पुढील भागामध्ये आपल्याला दाखवलं जातं की अपूर्वा एका केसची इन्व्हेस्टिगेशन करता करता आता एका ज्या गोडाऊनमध्ये पोहोचलेली आहे त्या गोडाऊनमध्ये अपूर्वा पोहोचल्यानंतर त्यानंतर आता इकडे आकाश आणि भूमी पण तिकडे गेलेत. पण ज्या माणसाचा शोध आता अपूर्वा घेते किंवा आकाश भूमी घेत आहेत तो माणूस ऍक्च्युली मेलेला आहे. कारण त्या माणसाच्या बद्दल माहिती काढण्यासाठी अपूर्वाने हवालदाराला सांगितलेलं आहे. हवालदाराने अपूर्वाला सांगितले की तो माणसाची खबरबात मिळाले. आकाशभूमीला पण त्या माणसाची खबरबात मिळाले, कारण दोघंही एकाच व्यक्तीला शोधतायत, अपूर्वाला अलर्ट करणारा माणूस आणि आकाशभूमीला ब्लॅकमेल करणारा माणूस. आणि त्यानंतर तो माणूस मेलेला आहे. त्यावेळेला तिकडे त्याच ठिकाणी आकाशभूमीला पाहून अपूर्वाला खूपच मोठा धक्का बसलाय आणि ती म्हणते की या माणसाच्या शोधार्थ मी आले तिथे हे येणं म्हणजे काहीतरी कनेक्शन आहे, त्या माणसाने जे काही मला सांगितले ते सत्य आहे. आणि ती विचारायला लागते, तुम्ही दोघं जण इथे कसे काय? आता आकाशभूमी थोडेसे गडबडलेत आणि या सगळ्यामध्ये आकाशभूमी नक्की काय उत्तर देणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.